श्रोते हो नमस्कार. दीपवाणीच्या दोन हजार पंचवीसच्या अंकात आपलं स्वागत. प्रादेशिक वृत्त विभागातल्या नेहमीच्या वार्तांकन, वृत्तलेखन आणि वृत्तनिवेदन या कामापेक्षा काहीतरी वेगळं श्रोत्यांना देण्याची कल्पना सुचली वृत्तसंपादक जीवन भावसार यांना. विभागातल्या इतर सर्व सदस्यांनी ती उचलून धरली आणि यंदा सलग तिसऱ्या वर्षी हा दिवाळी अंक श्रोत्यांच्या भेटीला येत आहे. वृत्तविभाग प्रमुख संगीता गोडबोले यांनी यंदाचा विषय सुचवला, आपला MAHARASHTRA. अंकाचं संपादन केलंय सहाय्यक संचालक भावना गोखले यांनी. श्रोते हो, इतिहास, संस्कृती, विचार आणि विविधांगी अनुभव यातून MAHARASHTRA विषयीची अभिव्यक्ती या अंकात ऐकायला मिळेल. कातळशिल्प अतिप्राचीन मानवी संस्कृतीच्या पाऊलखुणा. MAHARASHTRA चा इतिहास जुना म्हणजे किती जुना असावा याबाबत अनेकांची अनेक मतं असतील. इथल्या प्राचीन मानवाच्या खुणा लेणी, शिलालेख, साहित्य अशा विविध स्रोतांमध्ये आढळतात. अशाच काही खुणा आहेत कातळ शिल्पांच्या स्वरूपात. दगडांचा देश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या MAHARASHTRA त लाव्हारसाने तयार झालेल्या टणक दगडात कोरलेलं वेरूळचं मंदिर शिल्प आहे, तसंच निबिड जंगलात बांधलेले गडकोटही आहेत. अतिप्राचीन काळातल्या मानवाच्या अस्तित्वाच्या त्याने स्वतःच कातळावर कोरून ठेवलेल्या खुणा म्हणजे जिओग्लिफ्स किंवा पेट्रोग्लिफ्स यांचा अभ्यास करणारे रत्नागिरीचे सुधीर उर्फ भाई रिसबूड यांची मुलाखत आज आपण ऐकणार आहोत. मुलाखत घेतलीय आकाशवाणी MUMBAI तल्या आमच्या सहकारी उमा रायकर यांनी. कातळशिल्प.
नमस्कार, मी आज इथे बसले सुधीर रिसबूड उर्फ भाई रिसबूड यांच्याबरोबर आणि कातळशिल्पाचे संशोधक म्हणून यांचा परिचय सगळ्या MAHARASHTRA ला आहेच, पण तरीसुद्धा आज अनेक कुतूहलापोटी मी त्यांची मुलाखत इथे घ्यायला उपस्थित आहे. नमस्कार भाई, तुम्हाला काही प्रश्न विचारून आमच्या श्रोत्यांचं कुतूहल शमवण्याचा मी प्रयत्न करते.
नमस्कार.
मला सांगा, कातळशिल्प अभ्यासण्याची किंवा शोधण्याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
खरी तर प्रेरणा आहे की मी ज्या परिसरामध्ये वावरतो त्या परिसरातलीच मला माहिती नाही. मग इथली संस्कृती असून दे, इथला जैवविविधता असून दे किंवा इथली माणसं असून देत, इथला भौगोलिक परिसर असून दे, ह्याची माहिती आपल्याला नाही. याची जाणीव ज्या वेळेला मला झाली त्यावेळेला आम्ही एक वेगळा प्रकार विचारात घेतला. त्याला थोडी किंचित बॅकग्राऊंड आहे. ती बॅकग्राऊंड अशी आहे की मी स्वतः एक इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. नेहमीसारखं शिक्षण पूर्ण करून व्यवसाय सुरू झाला होता. किल्ल्यांचं प्रेम किंवा इतिहासाचं प्रेम प्रत्येकालाच असतं. त्या प्रेमापोटी लहानपणीचा उद्योग परत सुरू केला, दिवाळीमध्ये किल्ले करणे. परंतु आपण मोठे झालेले असल्यामुळे आमच्या किल्ल्याचा आकार पण मोठा झाला <laughs> स्वाभाविकपणे.
वा.
आणि ती जी दिवाळीतला किल्ला करायची संकल्पना अजून आम्ही ब्रॉड केली. ह्याच्यातनं एक समविचारी लोकं हळूहळू भेटत गेली, एकमेकांशी संवाद व्हायला लागला. आणि त्या संवादातलं एक व्यक्तिमत्व म्हणजे प्राध्यापक प्र के घाणेकर.
बर.
MAHARASHTRA ला सगळ्यांनाच माहिती आहे, इतिहासाचे ते खूप मोठे अभ्यासक आहेत.
हो.
आणि किल्ल्यांच्या अभ्यासाच्या निमित्ताने त्यांची गाठभेट झाली आणि बोलता बोलता विषय झाला, अरे तुझ्या इथे निवळीमध्ये असं असं चित्र आहे, ते तुम्ही पाहिलं का?
बर.
म्हणजे आम्ही लहानपणापासून ते पाहत होतो, परंतु त्याच्याबद्दल हे काहीतरी आहे प्राचीन आहे, ह्याच्या पलीकडे काहीच नव्हतं. आपण MUMBAI गोवा हायवेवरती निवळी ते गणपतीपुळा मार्गावरती निवळीच्या जवळच ते ठिकाण आहे.
हं.
तर ते म्हणाले महत्त्वाचं आहे. हा एक रजिस्टर पॉईंट होता, याचा शोधाचा थेट संबंध नाही. नंतर मग पक्षी निरीक्षणाचा हे व्यासंग वाढायला लागला होता, त्याच्यातनं अजून धनंजय मराठेंसारखं व्यक्तिमत्व सोबत आलं. आणि बोलता बोलता असा ज्यावेळेला विचार व्हायचा, अरे आपण रोज एक नवीन पक्षी, नवीन प्रजाती दिसायची, नवीन काहीतरी फूल दिसायचं, काहीतरी दिसायचं आणि आपल्याला काही माहीत नाही आहे त्याच्यातले. मग आम्ही एक आडवळणावरचं कोकण नावाची एक संकल्पना आम्ही दोघांनी आपापसामध्ये उचलली की आपण ह्या विषयावरती आपल्याला काम करायचं आहे, की जे आपल्याला माहीत नाही ते त्या गोष्टीचं ज्ञान करून घेणं आणि मिळालेलं ज्ञान परत पुढच्या पिढीपर्यंत किंवा लोकांपर्यंत वाटत फिरणं, हा एक प्रवास सुरू केला.
वा. वा.
आणि त्याच्यातला एक भाग होता की सुदैवाने राजापूर तालुक्यामध्ये बारसू नावाचं एक गाव आहे, त्या ठिकाणी एक katalshilp आहे आणि ते ठिकाण मलाही माहिती होतं. आणि राजापूर तालुक्यातलेच धनंजय मराठे असल्यामुळे त्यांना म्हटलं असं असं तुमच्या तालुक्यामध्ये ठिकाण आहे ते माहिती का? हो म्हणाले माहिती आहे, मी लहानपणापासून तिथे जात आहेत, बाबा दाखवतात. त्यामुळे एक विचार दुसऱ्याच्या मनामध्ये शिरला आणि तिथून katalshilपांच्या शोधाला आमचा प्रवास सुरू झाला.
katalshilp म्हणजे नक्की काय हे आमच्या श्रोत्यांना तुम्ही सांगाल का थोडक्यात?
बेसिकली katalshilp हा ज्यावेळेला आपण शब्द प्रयोग करतो त्यावेळेला तो मूळतः आधी दोन शब्दांचा तयार झालेला आहे की इथला जो भूप्रदेश आहे ज्याला आपण सडा असं म्हणतो, की कोकणामध्ये जी लोकं वावरतात त्यांना तो सडा ह्या शब्दाचा अर्थ वेगळा सांगायची गरज नाही. परंतु कोकणाच्या बाहेरच्या लोकांसाठी विषय असा आहे की किनाऱ्यालगत काही कमी उंचीची डोंगर आहेत की ज्याची डोकी माथी ही सपाट आहे, म्हणजे कमी उंचीची सपाट माथ्याचे डोंगर आपण म्हणू.
हं. बर. हो.
तो सपाट माथ्याच्या भागाला सडा असं म्हणतो किंवा इंग्रजी भाषेमध्ये त्याला आपण लॅटरायटिक प्लॅटू असं म्हणतो.
बरोबर.
ह्या सड्यावरतीच्या भागाला ह्या कोकणामध्ये स्थानिक भाषेमध्ये कातळ असं म्हणतात. त्या कातळावरती कुठल्या तरी मानवाने काहीतरी कलाकृती निर्माण करून ठेवलेली आहे आणि ती कलाकृती अद्वितीय आहे आणि मग त्याला तो शिल्प असा शब्दप्रयोग. katalshilp हा पूर्णपणे स्थानिक शब्द आहे. आता katalshilp हा येऊया की ह्याला मराठी भाषेमध्ये खोदचित्र असं म्हणतो किंवा शास्त्रीय भाषेमध्ये आपण खोदचित्र म्हणतो.
खोदचित्र. बर.
दगडावरती कोरून, खोदून किंवा खरवडून निर्माण केलेल्या चित्ररचना. पुरातत्वीय भाषेमध्ये त्याला जिओग्लिफ्स अशी संज्ञा वापरली जाते. जिओ म्हणजे भूमी आणि ग्लिफिन म्हणजे कोरणे, म्हणजे भूमीवरती कोरून निर्माण केलेल्या रचना.
बर.
आता कोकणातली भूमी हाच दगड आहे जो जांभा दगड आहे स्थानिक भाषेमध्ये म्हणतो.
बर.
त्याच्यामुळे ह्या सगळ्याच्या सगळ्या रचना जमिनीवरती आडव्या प्रतलावरती कोरलेले आहेत, की ज्याला आपण शास्त्रीय भाषेमध्ये जिओग्लिफ्स, मराठी शास्त्रीय भाषेमध्ये खोदचित्र आणि स्थानिक भाषेमध्ये त्याला कातळशिल्प असं आपण म्हणतो.
ह्याला कोरण्यासाठी कुठलं हत्यार वापरलं असेल?
महत्त्वाची गोष्ट की ही कुठल्या कालखंडामध्ये निर्माण केली गेलेली आहे ह्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये शोधकार्य चालू आहे.
बरोबर.
आजच्या तारखेला जे काही उपलब्ध पुरावे त्याच्यानुसार जो येणारा जो कालखंड आहे तो कालखंड असा निर्देश करतो की तो माणूस दगडांचा वापर करत होता आणि दगडांनी ह्या चित्ररचना त्याने केलेल्या असाव्यात, असं एक आपण प्राथमिकदृष्ट्या आपण नक्की म्हणू शकतो. आणि ह्या दगडावरती दगडाने चित्र तयार करणं किंवा रेषा उमटवणं हे सहज शक्य आहे.
म्हणजे हा दगड मऊ आहे त्या मानाने असं वाटतं.
हा जांभा दगडाच्या जर आपण त्याचं जर गुणधर्म विचारात घेतले तर तो दगड मुळतः रूपांतरित प्रकारातला दगड आहे की मूळ दगडाचं गंजण्याची प्रक्रिया ज्याला आपण म्हणतो, इरोजन म्हणतो आपण ज्याला, त्या इरोजन प्रक्रियेतनं निर्माण झालेला तो दगड म्हणजे जांभा, तो तयार होत असताना परत तो पोरस झालेला आहे. म्हणजे पावसाचं पाणी आत दगडामध्ये घुसल्यामुळे आतमध्ये घुसून तो पोरस झालेला आहे. त्यामुळे मूळ दगडाचा काठिण्यपणा अगोदर तो इरोजन झाल्यामुळे कमीच झाला आहे, त्याच्यामध्ये पोरॅसिटी आहे, त्याच्यामुळे त्याला अधिक तो मऊ आहे.
बर.
दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या दगडाचा एक वेगळा गुणधर्म सांगता येतो की हा जर पाण्यामध्ये राहिला तर तो अजून मऊ पडतो.
हम्म. बर.
हा म्हणजे त्याचा स्वभाव मृदू आहे आणि हा मृदू स्वभावामुळे आपल्याला त्या दगडापेक्षा कुठल्याही कठीण गोष्टीने त्याच्यावरती एखादी चित्ररचना, एखादी रेषा निर्माण करणं सहज शक्य.
बर. शक्य आहे. ही कातळशिल्प किती जुनी आहेत अंदाज म्हणून?
कातळशिल्पांचं कालावधी निश्चिती हा एक खरा तर खूप मोठा असा एक आव्हानात्मक विषय आहे. कारण मूळतः या दगडाची जी गुणधर्म आहेत, ह्या दगडाच्या गुणधर्मातनं आपण ज्याला डी एन ए सारख्या टेस्ट म्हणतो, बऱ्याच वेळेला हा प्रश्न उपस्थित राहतो, अरे डी एन ए टेस्टच्या माध्यमातून काही मिळालंय का, कार्बन डेटिंग झालंय का वगैरे असे.
कार्बन डेटिंग करताय.
परंतु ह्या दगडामध्ये हे अशा डेटिंगसाठी लागणारे जे काही गोष्टी उपलब्ध असणं अपेक्षित आहे ते याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे इथे पडणारा प्रचंड पाऊस, अत्यंत वेगाने वाहणारं पाणी, ह्याच्यामुळे जे काही आहे ते त्याच्यावरनं खरवडून तो घेऊन जातो.
हो.
त्याच्यामुळे पाठीमागे काही गोष्टी मिळणं ह्याही गोष्टी सहजासहजी शक्य मिळणं नाहीये किंवा त्या अजूनपर्यंत मिळालेल्या नाहीयेत.
कठीणच आहे.
आता प्रश्न येतो की कालावधी आपण ज्यावेळेला एखादा शब्द उच्चारतो त्यावेळेला हा सूर्य हा जयद्रथ हा नेहमीच प्रश्न असतो. मग दुसऱ्या गोष्टी कालावधीसाठी कुठल्या भाषा आहेत, तर ह्या चित्रांमधनं काय आपल्याला समजतं, म्हणजे थोडक्यात चित्र आपल्याशी काय बोलतात.
बर.
त्या चित्रांचा अभ्यास केला तर त्या चित्रांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्राणी जगताचं दर्शन आपल्याला पाहायला मिळतं. आणि प्राणी जगतामध्ये आज कोकणामध्ये जे वास्तव्याला प्राणी नाहीत अशा प्राण्यांचं सुद्धा अंकन त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
बर.
उदाहरणार्थ एकशिंगी गेंडा. एकशिंगी गेंडा कोकणामध्ये कधी काळी अस्तित्वात होता याचे कुठलेही पुरावे आजच्या तारखेला आपल्याकडे उपलब्ध नाहीत. दुसरी गोष्ट की आजच्या तारखेला आपण जर विचार केला तर एकशिंगी गेंडा अखंड जगामध्ये फक्त हिमालयाच्या पायथ्याशी आणि मुख्यतः आसाम भागामध्ये दिसतो.
महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये मांजरा व्हॅलीमध्ये काही पुरातत्वीय उत्खननाचा गोष्टी झाल्या आणि तिथून काही आपल्याला जीवाश्म त्यांना मिळाली.
हम्म.
त्या जीवाश्मामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गेंड्याचेही जीवाश्म मिळाले.
बर.
त्याचं डेटिंग केलं गेलं आणि त्याचं डेटिंग साधारणपणे अठरा ते बावीस हजार वर्ष मागे जातं. म्हणजे महाराष्ट्राच्या प्रदेशाचा जर विचार केला आणि गेंड्याचा विचार केला तर साधारणपणे अठरा ते बावीस हजार वर्षांपूर्वी कुठेतरी गेंडा महाराष्ट्राच्या भूमीवरती होता, याचे ते पुरावे आपल्याला एक आहेत, ते एक आपल्याला दिशादर्शन करण्यासाठी आपण म्हणू.
हां.
कोकणच्या आत्ताच्या वातावरणाचा विचार केला तर आत्ताच्या वातावरणामध्ये एकशिंगी गेंड्यासारखा प्राणी इथे तग धरेल असं वातावरण आत्ता या क्षणाला नाही. मागच्या म्हणजे इतिहास कालखंडामध्ये वातावरण कसं होतं याचा अभ्यास केल्यानंतर काही कड्या मिळतात आपल्याला की साधारणपणे एक दहा हजार वर्षांच्या अगोदर आणि साधारणपणे चाळीस पन्नास हजार वर्ष पुढे मागे आपण ज्यावेळेला जातो तर हा जो कालखंड आहे हा कालखंड गेंड्यासारख्या प्राण्यांना लागणारं जे पूरक वातावरण आहे ते पूरक वातावरण कोकणामध्ये होतं. वातावरणामध्ये बदल होत होते हे निश्चितच आहे, पण ते वातावरण पूरक त्यांना होतं. ही एक कडी झाली. दुसरी कडी अशी झाली की ज्यावेळेला पुरातत्वीय दृष्टिकोनातनं ज्यावेळेला सर्वेक्षण इथे आम्ही केली गेली या ह्याच्यातनं, तर त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये दगडी हत्यारं आम्हाला मिळाली आणि त्या दगडी हत्यारांचा जो प्रकार आहे त्या प्रकाराचे काही टप्पे एक अभ्यासातनं निर्माण केले गेलेले आहेत की कुठल्या प्रकारची हत्यारं त्या माणसाने कुठल्या टप्प्यामध्ये वापरली आणि कशा प्रकारची वापरली हत्यारं, आणि त्याचा जो अभ्यास आहे त्याच्या निकषावरती आपण बघायला गेलो तर आपल्याला आत्ता जी हातामध्ये जी हत्यारं मिळालेली आहेत त्याचा प्राथमिक अभ्यासातनं पुढे आलेला जो कालखंड जो आहे त्याला अपर पॅलोलिथिक ते आम्ही मेझोलिथिक फेज असं म्हणतो.
हम्म, हम्म. हां.
साधारणपणे चाळीस हजार ते अंदाजे दहा हजार वर्ष या कालखंडामध्ये मधली हत्यारं ती आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याला पूरक परत अजून एक हे झालं की इथेच कणकवली तालुक्यामध्ये एक केवसाईट मिळाली, कारण हा माणूस कुठे राहत असेल असा एक प्रश्न नेहमीच उपस्थित होतो आणि आपल्याला माहिती आहे की अश्मयुगीन माणूस बऱ्याच वेळेला गुहांचा आधार त्याने घेतला.
हो, बरोबर आहे. बरोबर.
तर अशीच एक गुहा आमच्याच ह्या सर्वेक्षणातनं पुढे आली. त्या ठिकाणी गेले तीन वर्ष पुरातत्वीय उत्खनन चालू आहे आणि त्याच्या पहिल्या टप्प्यातले काही रिझल्ट्स आता समोर आले, त्याच्यातनं काही डेटिंग समोर आलेले आहे.
बर. बर.
ते डेटिंग असं सजेस्ट करतं आहे की साधारणपणे बेचाळीस हजार ते दहा हजार वर्ष या कालखंडातली त्या ठिकाणी हत्यारं आम्हाला मिळाली.
हम्म.
त्याचं डेटिंग शास्त्रीय पद्धतीची डेटिंग समोर आलेली आहे आणि तिथे मिळालेली हत्यारं आणि उरलेल्या साईट्सवरती ओपन सरफेसवरती मिळालेल्या हत्यारांची टायपॉलॉजी ही सारखी आहे.
बरोबर.
त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की गेल्या चाळीस हजार वर्षांपासून माणूस या भूमीवरती वावरतोय आणि जी हत्यारं कातळशिल्पांच्या परिसरात आजूबाजूला मिळाली, दुसरा कुठलाही पुरावा आत्ता या क्षणाला नाही आहे.
हम्म.
मी परत एकदा तिथे येतो की कातळचित्र आपल्याशी काय बोलतात आणि उपलब्ध पुरावे काय सांगतात ह्याचा जर एकंदर आपण कड्या जोडल्या तर आज आपण एवढं नक्की म्हणता येईल की ह्या चित्ररचना कुठेतरी आकड्यांच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर वीस बावीस हजार वर्षांपासून त्याचा प्रवास सुरू झालेला दिसतो आणि तो प्रवास कुठेतरी इतिहासपूर्व कालखंडापर्यंत आलेला आहे, घडलेला आहे.
हो. बरोबर. हा खूपच आकडा इतका मोठा आहे. म्हणजे कातळशिल्प बघताना आपल्याला असं वाटतं की आपण त्या काळच्या माणसांशी कुठेतरी संवाद साधतोय, त्यांनी आपल्याशी संवाद साधायचा काही प्रयत्न केलाय असं वाटावं, इतकी ती जिवंत आणि बोलकी चित्र तिथे दिसतात आपल्याला.
हो.
एक कुतूहल मनामध्ये फार वेळा उत्पन्न होतं ही शिल्प बघताना की दहा हजार किंवा त्याच्याही आधी ही वर्षांपूर्वी ही शिल्प कोरलेली आहेत असं तुम्ही म्हणताय, तर एवढी वर्ष ही शिल्प उघड्या रानामध्ये ऊन पावसामध्ये कशी काय टिकली असतील?
याच्यासाठी आपल्याला ह्या चित्ररचना ज्या दगडावरती कोरलेल्या आहेत त्या दगडाचे वैशिष्ट्य समजून घेणं खूप गरजेचं आहे. मुळतः हा दगड रूपांतरित स्वरूपाचा आहे, म्हणजे मूळ दगडाचं ज्याला आपण गंजण्याची प्रक्रिया म्हणतो, इरोजन प्रक्रियेतनं निर्माण झालेला दगड आहे.
बर.
जे काही शिल्लक आहे ते मुळतः ॲल्युमिनियम आणि आयर्न ह्याचं ऑक्सिडाइज फॉर्ममधलं रूप आहे त्याचं, म्हणजे ह्याचा आता काही गंजण्याची हे काही शिल्लकच नाही त्याच्याकडे.
हं. बर बर. बर.
दुसरी गोष्ट की ह्याची जी निर्मितीची प्रक्रिया आहे, या निर्मितीच्या प्रक्रियेतनं त्या दगडामध्ये असलेले जे सोल्युबल मिनरल्स आहेत ते सगळेचे सगळे वॉशआउट होऊन झालेले आहेत. ह्या सगळ्या प्रकारामुळे तो एक केमिकली इनर्ट अशा प्रकारचा दगड बनलेला आहे की त्याच्यावरती हवामानाचा थेट परिणाम काही आता होत नाही.
बर.
दुसरी गोष्ट की तो पोरस आहे, पावसाचा पडणारं सत्तर टक्के पाणी तो स्वतःच्या पोटामध्ये ठेवतो, म्हणजे पावसामुळे निर्माण होणारं जे काही घर्षण आहे ते बऱ्यापैकी कमी होऊन जातं.
आहे. घर्षण आहे. बर.
पोरॅसिटीचा अजून एक फायदा असा होतो की त्या पोरॅसिटीमध्ये बारीक सारीक गवताचं किंवा ह्या इथे ज्या काही वनस्पती ज्या उगवतात त्याचं सीड अडकतं आतमध्ये, पावसाच्या दिवसामध्ये ते फुलून येतं, फुलून आल्यानंतर त्याच्या पृष्ठभागावरनं जे वाहणारं पाणी आहे त्याला तो अडथळा निर्माण करतो, त्यामुळे वाहणारं पाणी संथ गतीने वाहत राहतं त्याच्यावरती, त्याच्यामुळे घर्षणातनं निर्माण होणारे जो नुकसान आहे ते अत्यंत कमी होऊन जातं.
हां. हां. बर. कमी होतं. बरं.
म्हणजे निसर्गताच त्याचं संरक्षण एक प्रकारे झालेलं आहे.
झालेलं आहे.
दुसरी गोष्ट की त्या इंग्रेविंगमध्ये अडकून पडणारी माती हेही एक प्रकारे त्याचं संरक्षण करते, कारण ती माती त्याच्यावरती पडल्यामुळे त्याच्या कडांवरती येणारा जो दाब आहे, म्हणजे त्याच्यावरती समजा कुठे माणसांचा वावर झाला, समजा गुरांचा वावर झाला, तर त्या इंग्रेविंगच्या कडांवरती येणारा जो त्यांच्या मिळून निर्माण दाब आहे तो तो न्यूट्रलाइज होतो आणि कडा संरक्षित राहतात.
हां. हां. न्यूट्रलाइज होतो.
आता हा दगडाचा जो गुणधर्म आहे ह्याच्यात ह्या दगडाचा अजून एक गुणधर्म असा गमतीशीर आहे की हा दगडाचा जो वातावरणाला जो एक्सपोज झालेला जो भाग आहे हा डे बाय डे हार्ड होतोय, हा सॉफ्ट होत नाहीये, परत काठिण्याकडे तो जातोय.
हां. बरं. बरं. बरं.
आता ही जी सगळी गुणधर्म एकत्र असल्यामुळे आज आपण ह्या चित्ररचना नक्की पाहू शकतो की ते एक वर्षापूर्वीचं आहे की एक वीस हजार वर्षांपूर्वीचं आहे. हा हा भागापेक्षा त्या दगडाचं काल हे काय आहे, प्रॉपर्टी काय आहे, वैशिष्ट्य काय आहे, त्याच्यामुळे आपण चित्ररचना पाहू शकतो. हे समजा दुसऱ्या कुठल्या दगडावरती असतं तर कदाचित आपल्याला ही पाहायला मिळाली नसती.
निसर्गाचा. हां. नसतील. बरं. कोणत्या प्रकारची चित्र किंवा चिन्ह वारंवार आढळतात असं तुम्हाला जाणवलंय तुम्ही जेव्हा बघताय साईट्स तेव्हा?
म्हणजे ह्याच्यावरती अजूनही काम चालू आहे, परंतु एक जे आपण प्राथमिक ज्याला आपण म्हणतो की सुदैवाने तीन हजार चित्रांचा शोध घेण्याचं भाग्य लाभलेलं आहे आणि ते पाहणं, साफ करणं वगैरे ह्याच्यातनं कोकणातल्या चित्रांच्या ठिकाणांचं एक सर्वात मोठं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक ठिकाणी किमान एक चित्ररचना अशी आहे की जी दुसऱ्या कुठल्याही चित्रांशी मॅच करत नाही. रिपिटेटिव्ह पॅटर्न म्हणजे वारंवारता ज्याला आपण म्हणतो, सातत्याने येणारे जे प्रकार आहेत त्याचं प्रमाण अत्यंत कमी आहे.
हां.
त्याच्यामध्ये त्यातल्या त्यात आपण असं म्हणू शकतो की एक ज्याला भौमितिक आकार आहे, ज्याला आम्ही शब्द लोकांना समजण्यासाठी म्हणून गोपद्म हा शब्द वापरलेला आहे.
कुठला शब्द?
गोपद्माचा आकार, गोपद्माचा आकार.
गोपद्माचा आकार. बर
आता धड त्याला आपण धड सफरचंदाचा आकार म्हणू शकत ना, धड कमळाचा पान म्हणू शकत ना, भौमितिक आकारातला कुठला त्याला शब्द प्रयोग करू शकत.
बर
परंतु आपण आपल्या रांगोळीमधनं आपण गोपद्म काढतो, बऱ्याच लोकांना हा हे असेल, तो आकार पटकन नजरेसमोर उभा राहतो, म्हणून तो आकार समजण्यासाठी म्हणून हा शब्द प्रयोग आहे.
बरोबर. हो हो हो
हा आकार बऱ्याच ठिकाणी येताना आता दिसतोय, त्याच्यामध्ये काही बदलही दिसतात.
दिसतो.
म्हणजे एक आकार जरी बाह्यरेषा तरी तशीच असली तरी त्याच्या आंतररचनेमध्ये काहीतरी गोष्टी बदल करतायत. काही प्राण्यांच्या रचना रिपीट होत आहेत, परंतु त्याला त्या मर्यादा आहेतच. कोकणातल्या चित्रांचा आपण एक ढोबळ वर्गीकरण करायचं म्हटलं तर त्याच्यामध्ये दोन प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. एक मूर्त स्वरूप, म्हणजे ज्याच्यातनं काहीतरी आपल्याला कळतंय, आणि दुसरं आहे ते अमूर्त स्वरूप.
हम्म.
आता अमूर्त स्वरूपाची रचना आहे त्याच्यासाठी त्याने बऱ्याच वेळेला भौमितिक आकारांचा वापर केलेला आपल्याला आढळून येतो आणि त्याच्या माध्यमातून त्याने काहीतरी सांगायचा प्रयत्न केलेला आहे.
बर.
आता हे आकार नक्की काय सांगतात ह्याचा ती भाषा किंवा त्याला काय सांगायचं हे आपण त्याच्या मनापर्यंत जिथपर्यंत पोहोचत नाही तिथपर्यंत त्याचा अर्थ कळणं आपल्याला खूप अवघड आहे.
हां. अवघड आहे. हो.
परंतु त्या भौमितिक आकारांमध्ये काही वैशिष्ट्यपूर्ण आकार आहेत, म्हणजे खूप मोठ्या आकाराचे चौपट पट हा खूप मोठ्या आकाराचे आहेत, जवळपास सहा मीटर चोवीस फूट लांबी रुंदीपासून पुढे चाळीस फुटापर्यंत लांबी रुंदीपर्यंतचे मोठे पट आपल्याला पाहायला मिळतात, की जो एक साधारणपणे चौकोनी आकाराचा आहे, त्याच्याभोवती आपण इंग्रजी एस आकाराची जर साखळी करत गेली तर ती बॉर्डर लाईन जी तयार होईल तशी बॉर्डर लाईन ती तयार झालेली आहे.
चौकोनी पट. हो. हां. झिगझॅग टाईपचं
मध्ये त्या भागाचे चार भाग किंवा सहा भागामध्ये त्याचं रूपांतर केलं आणि त्याच्यामध्ये परत काहीतरी त्याने वेगवेगळ्या आकारांचा वापर केला.
विभाजन झालेलं. बर.
अर्थात हे त्याने नक्की कशासाठी केलं किंवा त्याचा अर्थ काय आहे, हे त्याची उलगडण्याची प्रक्रिया चालू आहे, ती कधी संपेल मला माहीत नाही, परंतु ती प्रक्रिया चालू आहे. दुसरा प्रकार आपल्याला भौमितिक रचनांमधनं पाहायला मिळतो तो म्हणजे नुसत्याच रेषांचाच आधार घेतलेला आहे किंवा नुसत्याच भौमितिक आकारांचा आधार घेतला आणि त्याच्यातनं त्याने काहीतरी मांडायचा प्रयत्न केला आहे. मूर्त स्वरूपामध्ये आपल्याला कोकणामध्ये त्या तत्कालीन कालखंडामध्ये जे काही प्राणी जगत होतं ते सगळेचं सगळं आपल्याला त्या ठिकाणी दिसायला दिसतं.
दिसतंय. नक्कीच नक्कीच दिसतंय.
म्हणजे अगदी ते मोठ्या हत्तीपासून अगदी छोट्या त्या सिवेट फॅमिलीपर्यंत ही पूर्ण रेंज आपल्याला पाहायला मिळते. पक्ष्यांमध्ये आपल्याला बगळा वर्गातले पक्षी पाहायला मिळतात, शिकारी वर्गातले पक्षी आपल्याला पाहायला मिळतात. आणि अभाव दिसतो तो म्हणजे सरपटणाऱ्या प्राण्यांचा, म्हणजे म्हणजे बेसिकली सर्प किंवा आपण म्हणतो तो आपल्याला त्याचा अभाव दिसतो.
बर बर.
परंतु तो एक अभाव सोडला तर कदाचित तत्कालीन जे प्राणी जगत होतं ते त्याने सगळे जगले, अगदी जलचरांपासून भूचरापासून अगदी पक्ष्यांपर्यंत सगळं चित्रण आपल्याला पाहायला मिळतं. त्याचं एक छान उदाहरण कशेरी नावाचं एक गाव आहे आणि त्या ठिकाणी एक मोठी रचना आहे, एक हत्तीचं चित्रण त्या ठिकाणी केलेलं आहे.
हां.
त्याचा आकार अवाढव्य आहे, म्हणजे जवळपास पन्नास फूट बाय अठ्ठेचाळीस फुटाचा त्याचा हत्तीचा आकार आहे.
हम्म.
ती आशिया खंडातली सर्वात मोठी चित्ररचना या प्रकारातली आहे. आणि त्याच्या बाह्यरेषेच्या अंतरंगामध्ये अनंत प्रकारचे त्याने प्राणी कोरलेले आहेत. मग त्याच्यामध्ये गेंड्याचं पिल्लू असेल, मग तो वराह असेल, त्याच्यानंतर सिवेट फॅमिलीतली फिगर्स असतील, काही क्रोकोडाईल टाईप काही फिगर्स आहेत, हा माकड सदृश्य प्राणी आहेत.
हो.
अशांचं सगळ्यांचं चित्रण एकत्र आपल्याला काही म्हणजे बिबट्या आणि वाघ ह्याच्यातल्या सुद्धा आपण फरक त्या ठिकाणी पाहू शकतो.
हां. पाहू शकतो, बरोबर आहे.
आणि हे चित्रांचं म्हणजे मी जाणीवपूर्वक आत्ता मेन्शन करेन की कोकणातल्या चित्रांचे जे आकार त्याने निर्माण केलेले आहेत त्याने त्याला जे काही सांगायचे त्याने अत्यंत अचूक सांगायचा प्रयत्न केला आहे. की गेंडाचं चित्र असेल तर ते गेंडाच आहे, गेंड्यासारखं दिसतं वगैरे काही नाही. म्हणजे त्या प्राणी किंवा त्या प्राणीवर्गातल्या उपप्रजातीसुद्धा त्याने कोरलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्यातनं आपल्याला तत्कालीन ते जीवनच नजरेच्या समोर आपलं उभं राहतं. सो हे दोन प्रकार आपल्याला मुख्यत्वे पाहायला, अर्थात त्याच्यामध्ये अजून मग सबप्रकार करत गेलं तर हा एक अभ्यासाचा विषय, पण ढोबळमानाने पाहायला गेला तर हे विषय आहेत.
विषय होईल, बरोबर.
आणि सगळ्याच्या सगळ्या प्राण्यांच्या आकारावरती मी मुद्दामून येतो की सगळ्या प्राण्यांचे आकार हे लाईफ साईज किंवा मोर दॅन लाईफ साईज आहेत. आकार हा कोकणातल्या चित्ररचनांचा एक प्रमुख वैशिष्ट्य असं म्हटलं तरी सुद्धा चालेल की एक आपण समजा एक डुक्कर घेतलं तर सर्वसाधारणपणे डुकराचा आकार सहा फुटाच्या घरामध्ये असतो, शेपटी सकट, उंची साधारणपणे अडीच फुटाच्या घरामध्ये असते, तेवढ्याच आकाराचं चित्र तुम्हाला तिथे पाहायला मिळतं.
बर. बरोबर.
सो हे एक वेगळं वैशिष्ट्य आहे या चित्रांचं. कारण हा पसारा जो आहे तो मंडणगडपासून म्हणजे रत्नागिरी जिल्ह्याच्या उत्तर टोकापासून पार केरळपर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. उत्तर कोकण म्हणजे रायगडपासूनचा उत्तरेकडचा सगळा भाग, दक्षिण कोकण म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा, पुढे जाऊन काही गोव्याचा भाग, काही कर्नाटकाचा भाग, आणि त्याच्याही खाली जाऊन अजून तळकोकण वगैरे असा आपण शब्दप्रयोग करतो.
बर.
ते टायपॉलॉजिकली वेगळे आहेत, पण तो हा दक्षिण कोकणचा भाग आहे हा मुख्यतः लॅटराईट स्टोनने, ब्राऊन जांभा दगडाने, आणि ह्याच्यावरचा हा जो पसारा, त्याच्यावरचे त्याचे आकार
जांभा दगड जो आहे. हां. म्हणजे फक्त ह्याच दक्षिण कोकण भागामध्येच ही शिल्प आढळतात असं तुम्हाला?
फक्त हो आत्तापर्यंत जे काय अभ्यासातनं पुढे आले ते आणि त्याचे आकार ह्या सगळ्यांचा विचार केला तर अखंड भारतामध्ये अशा प्रकारच्या रचना कुठेही पाहायला मिळत नाही.
बर. कुठेही पाहायला मिळत नाही.
आणि जगाचा ज्यावेळेला विचार करतो त्यावेळेला ते अपवादात्मक परिस्थितीमध्ये पाहायला मिळतात.
हे फार खरोखर अभिमानाची गोष्ट आहे आमच्या सगळ्यांसाठीच की MAHARASHTRA च्या एका इतक्या छोट्या गावात राहून तुम्ही हे एवढं मोठं काम उभं केलेलं आहे. यासाठी काय तंत्रज्ञान वापरता तुम्ही?
हे ह्याच्यासाठी तंत्रज्ञान कुठलं वापरायचं किंवा काय वापरायचं हा खरा एक खूप वेगळा विषय आहे की अगदी इनिशियली आम्ही ज्यावेळेला काम करायला सुरुवात केली आमच्या हातामध्ये कुठल्याही प्रकारची उपकरणं नव्हती आणि किंवा कशा प्रकारच्या गोष्टी रचना नजरेच्या समोर येणार आहेत ह्याचीही कल्पना नव्हती. अत्यंत साध्यातला कॅमेरा हातामध्ये असायचा, मग कुठेतरी एकमेकाच्या खांद्यावरती उभे राहा, कुठेतरी गडग्यावरती उभे राहा, मग त्याचा फोटो काढ. परंतु तिथे साईटवरती गेल्यानंतर ते चित्र पाहणं एवढ्यापुरता मर्यादा निश्चितच नव्हती की ते तो सगळा परिसर नीटनेटका साफ करायचा, त्या चित्राच्या नंतर स्केचेस करायचे आपल्या ह्याच्यातनं, त्याची मेजरमेंट घ्यायची, आजूबाजूच्या परिसरातल्या अनेक गोष्टी नमूद करायच्या आणि मग उपलब्ध साहित्यातनं अधिकाधिक चांगली फोटोग्राफी करायचा प्रयत्न करायचा.
हम्म.
कशेळीसारख्या ठिकाणी तर एका ठिकाणी असा विषय आहे की तो पन्नास फुटा बाय अठ्ठेचाळीस फुटाचा हत्ती होता आणि ह्या हत्तीचं व्यवस्थित फोटो काढायला तुम्हाला ड्रोनसारखाच पर्याय पाहिजे आणि ड्रोन तो आमच्या खिशाला कधी परवडणारा नव्हता.
बरोबर. बरोबर.
टेक्नॉलॉजी नवीन होती आणि खिशालाही परवडणारं नव्हतं.
हम्म. हम्म.
मग आम्ही त्यावेळेला मित्राचीच एक गाडी घेतली. आमच्याच बांधकाम व्यवसायातला एक मित्र होता, त्याचा एक उंच घोडा, घोडा म्हणजे लॅडर, शिडी, उंच शिडी घेऊन गेलो आणि ते आमची तीस फुटाचं एक उंचीचं जुगाड तयार केलं.
हां.
त्या जुगाडावरती वरती उभं राहून तो फोटो काढला गेला. नंतरच्या टप्प्यामध्ये सुदैवाने ह्या प्रवासामध्ये आम्हाला वेळोवेळेला वेळोवेळ टप्प्यामध्ये खूप चांगली माणसं भेटत गेली आणि त्याच्यातनं हा इथला आज आपण जिथे बसलोय डी एस टीच्या प्रोजेक्टच्या माध्यमातून हे सुरू झालं आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला एक आधुनिक उपकरणं म्हणजे ड्रोनसारखं उपकरण आमच्या हातामध्ये आलं किंवा काही चांगले उत्तम प्रतीचे कॅमेरे हातामध्ये आले, उत्तम प्रतीचे सॉफ्टवेअर्स किंवा हार्डवेअर्स आम्हाला मिळाली आणि त्याच्यातनं अचूकतेकडे प्रवास सुरू झाला.
बर.
ह्याच्याही पुढे जाऊन नवीन टेक्नॉलॉजीज आत्ता वापर त्याचा होतोय. म्हणजे उदाहरणार्थ त्याचं थ्री डी इमेजिंग करणं. बेसिकली एवढ्या सगळ्या चित्ररचना बघायच्या झाल्या तर तुम्हाला दोन तीन वर्ष पाहिजेत, पण अभ्यासाच्या दृष्टिकोनातनं माहिती एकमेकाला शेअर करायची असेल तर आपल्याला चांगल्या पद्धतीने तो डाटा लोकांसमोर जाणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी थ्री डी इमेजिंगसारख्या गोष्टींचा वापर करणं आणि त्याचबरोबर काही वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीजचा वापर करणं की जेणेकरून तो भूप्रदेश आपल्याला कसा समजून येईल, त्या भूप्रदेशाची जडणघडण कशी झालेली.
बरोबर. हम्म.
त्याच्यासाठी आता जी I एससारखं खूप उत्तम टूल आपल्याकडे आहे, त्याचा वापर करून त्याच्यातनं काही गोष्टी जनरेट करणं, ते समजून घ्यायचा प्रयत्न करणं.
बरोबर.
सो टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर आत्ता सुरू झालेला आहे.
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारू इच्छिते. जर तुम्हाला या शिल्पाचे निर्माते भेटले तर तुम्ही त्यांना काय विचाराल?
खरं तर असा जर प्रसंग उभाच राहिला तर आपल्याला खूप काही ज्ञान त्यांच्याकडनं मिळणार आहे. कारण ज्यावेळेला मी चित्ररचना पाहतो आत्ता किंवा मी शोधतो, त्याच्यावरती काम करतो, त्यावेळेला मला फक्त तो इतिहास नाही आहे माझ्यासाठी, माझ्यासाठी ते भविष्य आहे, भवितव्य आहे. याचं कारण असं आहे की तत्कालीन कालखंडामध्ये कोणकोणत्या गोष्टी होत्या, तो माणूस कसा वावरत असेल, तो कुठल्या प्रसंगाला तोंड देत असेल, त्याने त्याच्यातनं कसे मार्ग काढले आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आपल्या भवितव्यासाठी गरजेच्या आहेत. आज फक्त काय आपण कुठेतरी झोपडीत राहायच्याऐवजी आपण बिल्डिंगमध्ये राहायला आलोय, परंतु शेवटी हवामानाबरोबरच आपण वावरतोय, त्याच्यातलाच एक घटक होता आपण. तर त्याने तो निसर्ग कसा अनुभवलेला आहे आणि त्या निसर्गातनं तो काय शिकलाय, कारण त्याचं शिक्षण म्हणजे आज आपण इथे आहोत. म्हणजे आम्ही फक्त एवढंच नाही पाहत आहे की तो शिकत आलेला आहे, त्याचा अनुभव सिद्ध होत गेलेला आहे, त्याने स्वतःमध्ये बदल घडवत आणलेले आहेत, ते करत करत कुठेतरी आज आपण इथे आलेलो आहोत.
बरोबर.
मग हे जे अनुभव आहेत, हे ते अनुभव त्याच्याकडनं ऐकायला मला खूप खूपच आवडेल. आणि दुसरी गोष्ट की हेच तू हे का केलंस, <laughs> तर हा अशी कुठली प्रेरणा त्याच्या पाठीमागे आहे की ज्या प्रेरणातून तुला हे करावं असं वाटलं.
हे अमुक अमुक चिन्ह तू का कोरलंस, यांचा अर्थ काय?
आज आम्ही ती प्रेरणा शोधायचा प्रयत्न करतो.
बरोबर.
म्हणजे आपण गमतीने आम्ही म्हणतो बऱ्याच वेळेला की एखादा माणूस सहजपणे एखादं चित्र काढतो आणि ती सहज भाव असतो आणि आम्हीच काहीतरी भलतेच अर्थ काढत राहतो, तो सहज भाव विसरून.
हो. हो, तसंही असू शकतं. हो.
हा तो तो सहज भाव काय आहे त्याच्याकडचा, हा प्रश्न मी त्याला नक्की विचारेन अगदी.
म्हणजे एकूणच आपल्या या सगळ्या मानवजातीच्या इतिहासात की एक इतिहास पूर्व प्रवासापासनं जे सुरू आत्तापर्यंत झालेलं आहे त्यात ह्या कातळशिल्पांचं महत्त्व आहे आणि त्या दृष्टीने याचा अभ्यास खूपच महत्त्वाचा आहे असंही आम्हाला जाणवत आहे याच्यातनं.
हो.
आणि या तुमच्या प्रवासासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आकाशवाणी दीपवाणी अंकातर्फे तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
का धन्यवाद.
श्रोते हो, उमा रायकर यांनी घेतलेली सुधीर उर्फ भाई रिसबूड यांची मुलाखत आत्ता आपण ऐकलीत. कशी वाटली ही मुलाखत? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. तुमच्या अभिप्रायांचं स्वागत आहे. अभिप्रायासाठी ईमेल पत्ता आहे Akashvani Diwali at Gmail dot com. दीपवाणी संकल्पना जीवन भावसार, संपादन भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर आणि निवेदन गौरी देशमुख.